मला मनासारखं झालं बाई तुम्ही चालल्या तर. मी खरं सांगतो, मला असं वाटतं की तुम्ही गेला पाहिजे हिच्या संग. मी होय हा. तुम्हाला सारखं होईन बसतीन होऊन. असं नसते की ते म्हातारेलेच होते, कोणाले होते, ज्याचं हृदय कमजोर असलं त्याले होते.
आज मी फायनली माहेर सोडलं आणि एकच सांगते, ज्या मुलीचा माहेरी भाऊ चांगला आणि सासरी नवरा चांगला असेल ना, तिच्यासारखं नशीबवान कोणीच नाही. आणि काही लोकांना मी आयुष्यात कधीच माफ करणार नाही की ज्यांच्यामुळे मला माझ्या हक्काचं घर सोडावं लागलं, गाव सोडावं लागलं आणि माझे दोन पाखरं घेऊन मला उन्हात तानात गारुड्यासारखं हे सामान घेऊन फिरावं लागत आहे. करणार आहे मी आयुष्याची नवीन सुरुवात, परंतु ज्या लोकांसाठी मी एवढी मेली, एवढी केलं, ते लोकांमुळे मी आज माझं हक्काचं घर सोडलं. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? होप्स तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर फायनली आज मी पुण्याला जाण्यासाठी निघालेली आहे, परंतु काही लोकांना खरं सांगते मी कधीच माफ करणार नाही. आणि एका गोष्टीचं खरंच मी तुम्हाला सांगणार की ज्या मुलीचा माहेरी भाऊ आणि सासरी जर नवरा चांगला असेल ना, तर त्या मुलीसारखं नशीबवान कोणीच नाही आणि त्या मुलीला कोणीच हरू शकत नाही. सो असो, तर पहिला आधी तर भरपूर जण म्हणतात हे हक्काचं घर सोडण्याचं कारण काय, तर मी आजपर्यंत कोणालाच मदत करताना कधीच हे विचार नव्हता केला की मी यांना मदत परत मागणार किंवा हे मागणार. फक्त माझा एकच गुन्हा झाला की मी स्वावलंबी आहे, मी स्वतःच्या पायावर उभी आहे, मी माझ्या ॲटिट्यूडनं जगत आहे. ज्याला जेवढ्या पैशाची गरज आहे तेवढेच मी पैसे त्याला देते. आणि जर मी माझा हक्क मागितला किंवा मी माझे पैसे परत परत मागितले तर माझ्यासारखी वाईट मुलगी कोणतीच नाही आहे. परंतु आता भोकात गेले असे नाते आणि असे रक्ताचे नाते असो कोणी असो, आता कोणाचाही लाड मी करणार नाही आहे, सेल्फ जगणार आहे. कारण माझ्या मुलांच्या वेळेस मला कोणीच कोणती मदत केली नाही, फक्त माझ्या आईने मला मदत केलेली आहे. माझ्या आईने जरी मला पैशाची मदत केली नाही तर परंतु तिने मला ते म्हणतो ना आपण की स्ट्रॉंगपणा किंवा समजावणं, समजून सांगणे, मला दुःखात आवर म्हणजे हे सपोर्ट करणे, ते माझ्या आईने माझ्यासाठी भरपूर केलेलं आहे. माझ्यावर कर्ज जर कोणाचं असेल तर माझ्या आईचंच आहे आणि मी माझ्या आईला शेवटपर्यंत जपणार आहे. आज माझी आई अक्षरशः म्हणत होती मी येत नाही, येत नाही, येत नाही, परंतु मी आईला एकदाच सांगितलं, तू चल की नको चलू, माझ्या घराचे दरवाजे नेहमी तुझ्यासाठी उघडेच राहणार आहे. फक्त मला वाईट या गोष्टीचं वाटत होतं की आईने आजच माझ्यासोबत यावं, परंतु आई म्हणत होती नाही, तू आता समोर जा आणि 10-15 दिवसांनी मी येणार. परंतु ते गोष्ट मला म्हणजे मान्यच नव्हती, परंतु आई काही सोबत तयार यायला तयार नव्हती, म्हणून मग मी माझी पॅकिंग वगैरे सुरू केली. तर मला एक्स्ट्राचं जे काही सामान म्हणजे न्यायचं नव्हतं ना, ते सामान मला इथं आणून टाकायचं होतं. म्हणजे कपाट झालं, एक्स्ट्रा भांडी झाली, टेबल होता.
कोटी वगैरे होती. कारण मी सर्व भांडे जर घेऊन जाणार आणि इथं जेव्हा मी महालक्ष्मीच्या वेळेस येणार तर मला मग तेच ते काम पुन्हा पुन्हा होत होतं. फॅन वगैरे हे सर्व जे जास्तीचं सामान आहे ना, तर मी दोन माणसं सांगितले, कारण आपल्या मागं माणूस नाही आहे, भाऊ नाही आहे, कोणी नाही आहे. त्याच्यामुळे माणसासारखं मलाच धावपळ करावं लागते आणि या धावपळीत माझ्या तब्येतीचं एवढं नुकसान झालेलं आहे. तुम्ही बघू शकता माझा चेहरा उतरलेला आहे, अक्षरशः वजनसुद्धा कमी झालेलं आहे आणि पूर्ण माझा चेहरा काळवंडलेला आहे आणि म्हणून मी म्हणजे खूप रोड दिसत आहे, माझा चेहरा खूप डल झालेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. परंतु कसं आहे, मी जर आराम केला, मी जर स्वतःकडे लक्ष दिलं ना तर मुलांकडे आणि आईकडे दुर्लक्ष होते. त्याच्यामुळे ज्याच्या खांद्यावर जबाबदारीचं ओझं असते ना त्याला आराम करण्याचा अधिकार नसतो, कारण त्याला अलाराम किंवा कोणी उठवत नसते तर त्याला जबाबदाऱ्या उठवत असते. आणि आज खरंच मी जेव्हा घर दार माझं गाव सोडलं तर मी एकच निश्चय केला की ज्या लोकांमुळे माझ्यावर ही वेळ आली, माझ्यावर काही एवढी वाईट वेळ नाही आहे, माझ्याकडे पैसा आहे, मुलं आहे, आईचा सपोर्ट आहे. आईचा सपोर्ट म्हणजे देवाचा सपोर्ट असल्यासारखाच आहे, त्याच्यामुळे मला कोणत्याच गोष्टीची कमतरता नाही. परंतु तुम्ही विचार करा, आज जर माझा नवरा व्यवस्थित असता, चांगला असता तर कदाचित माझ्या भाऊ माझ्यासोबत असा वाईट वागला नसता, भावजही अशी वाईट वागली नसती. कसं झालेलं आहे ना, तो वाईट आहे, तो मला सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळं भावाने त्याचा फायदा उचललेला आहे आणि त्याला माहिती आहे हिचे भाऊ असे आहेत, हिची भावजई हिला अशी बोलते, त्याच्यामुळे नवऱ्याने पण सपोर्ट बोललेला आहे. दोन पावलं जर मी माघार घ्यायला तयार आहे तर मला असं वाटतं माझ्या नवऱ्याने पण दोन पावलं माघार घेतला पाहिजे. मी आलीच नसती इकडे जर त्याने असं मला एकदा जरी म्हटलं असतं ना की तू पुण्याला जाऊ नको, आपण कारंजाचं घर दुरुस्त करू आणि ते घर दुरुस्त करून आपण तिथे राहू, परंतु नाही, त्याने कधीच कोणता शब्द तोंडातून काढला नाही. अक्षरशः त्याने मला हे पण विचारलं की तू कुठे राहणार आहे आणि कशी राहणार आहे, मग मी पण काही सांगितलं नाही. तर आता मी जुन्या घरी पोचलेली आहे, बघू शकता. आता कसं आहे, आईचं किराणा दुकान आहे, त्याच्यामुळे माझ्यापेक्षा फ्रीजची जास्त आवश्यकता माझ्या आईला होती, तर त्याच्यामुळं मी फ्रीज वगैरे इथं आणून ठेवलेलं आहे. आणि माझं जे कोणतं नाश्त्याचं सामान होतं, म्हणजे जसं इडली पात्र होतं, कढई होती, तवा होता, झारा होता, शेगड्या होत्या, जे कोणतं माझ्या नाश्त्याचं सामान होतं ना, अजून बर्फाचा तो डबा होता, ते सर्व सामान मी माझ्यासोबत आत्ताच नेणार आहे. कारण कसं आहे, गाडीवाल्याने 16 ते 17 हजार घेतलेले आहे, त्याच्यामुळे गाडीमध्ये जाण्यासाठी पण आमचे भरपूर हाल झालेले आहे. तुम्ही बघू शकता इथं सर्व पॅकिंग झालेली होती आणि आईचं नाही हो नाही हो झालेलं होतं, परंतु माझी तब्येत झाली होती खराब, माझं पोट पण दुखत होतं. आणि मग मी आईला सांगितलं होतं की बा माझं आता पोट दुखत आहे, मला मळमळ होत आहे, काय करू काय नाही सुचत नाही आहे. आणि मग ऐन म्हणजे पूर्ण गाडी पॅक झाली तर तेव्हा आई बोलली की तुझं दुखत आहे बाबा आणि मला ते चांगलं वाटत नाही आहे, तर मी तुझ्यावर येतो. बघा शेवटी माझी कदर कोणाला लागली, माझं कोणाला लागलं तर माझ्या आईला. म्हणूनच म्हणतो ज्याच्यासोबत आई आहे ना त्याचं कोणीच काही वाकडं करू शकत नाही. मी जरी दूर असली ना तरी माझ्या आईसाठी मी कधीही काही करू शकते. तर अशा पद्धतीने आम्ही सर्व पसारा गुंडाळलेला आहे, अर्ध्याहून जास्त आईच्या घरी नेऊन टाकलेला आहे.
तरीसुद्धा एवढा पसारा होता, एवढा पसारा होता, किती सारे मुलांचे कपडे, माझे स्वराजचे कपडे आईला मी एका पोत्यात भरून ठेवले आणि सांगितलं की जे गरजू मुलं आहेत त्यांना हे सामान देऊन दे. आणि फायनली आता आपली पॅकिंग झालेली आहे. चला फ्रेंड्स, तर आता आपलं सर्व झालेलं आहे. घर रूम रिकामी झालेली आहे, बघू शकता पूर्ण घर रिकामं केलेलं आहे. आणि फायनली आपण चाललेलो आहो way to Poona, way to Poona जात आहो. भरपूर स्वप्न, भरपूर हे घेऊन जात आहो. काही कटू आणि चांगले अनुभव घेऊन जात आहो. पुढं आयुष्यात काय होणार आहे हे माहिती नाही, परंतु तरी मी करू शकतो एवढा विश्वास आहे. आतून खूप दुःखी आहे, रडू शकत नाही आणि हसू पण शकत नाही. आता तुम्हाला काय सांगायचं मला ते पण नाही कळत आहे, पण चला आता निघूया. तर अशा पद्धतीने मी घर सोडलं, सर्व बघितलं काय राहिलं काय नाही. आणि ही माझी खरीच मोठी परीक्षा होती. आता माझी आई सोबत होती म्हणून मला काही वाटलं नाही, परंतु माझी आई जर मला सोडून अकोटात राहिली असती आणि मी जर आली असती ना, तर माझे अश्रू याच्याहूनही जास्त वाहले असते. परंतु या दादीने मला भरपूर असं समजून घेतलं आणि का कुणास ठाऊक असं वाटलं की मी आता माझं माहेर सोडून जात आहे. आणि माहेर सोडून जात असताना जसं एक मुलगी रडते ना, तसंच मला या दादीजवळ म्हणजे खूप दिवसापासून वाट बघत होते की कोणीतरी मला असं कवटाळावं आणि मी त्याच्याजवळ मन मोकळेपणाने रडली पाहिजे. आणि आज दादीने मला जेव्हा कवटाळलं, मिठीत घेतलं ना, तेव्हा मला असं वाटलं मला ज्या डोक्यावरून मायेचा हात कोणीतरी फिरवलेला आहे. आणि या प्रेमासाठी खरंच मी तरसत होते. मी आईसमोर कधीच रडू शकत नाही, कारण मी जर रडले तर आई खचून जाते. आणि दादीने मला एकच सांगितलं की एवढी स्ट्रॉंग जर मुलगी रडत असेल, तुझ्या डोळ्यात अश्रू सोबत नाही. आणि आज पहिल्यांदा मी तुला रडताना बघत आहे. आणि मला या गोष्टीचं वाईट वाटत होतं की दादी म्हणजे मी येण्याच्या अगोदर दादीची तब्येत खराब होती आणि दादी पण आजारी होते आणि अशा कंडिशनमध्ये दादीला मला सोडून यावं लागत होतं ना, या गोष्टीचं मला वाईट वाटत होतं. मग दादीने मला माझी ओटी भरली, मला हळदी कुंकू लावलं, ते बघून मला खरंच खूप छान वाटलं की चला आपलं कोणीतरी आहे माहे. आणि दादीने हक्कानं सांगितलं, जेव्हा कधी तू अकोटात येशील तर हे तुझं माहेर आहे, आमच्या घरी यायचं, अजिबात आम्हाला हे समजायचं नाही.
मला मनासारखं झालं बाई तुम्ही चालल्या तर. मी खरं सांगतो, मला असं वाटतं की तुम्ही गेला पाहिजे हिच्या संग. मी होय हा? माझ्यासारखं होईन बसतीन होऊन. असं नसते की ते म्हातारेलेच होते, कोणाले होते, ज्याचं हृदय कमजोर असलं त्याले होते. ये जाता जाता तितकं ते फ्लाय तर करून दे मला.
करतो मी ऑर्डर आणि येते बरोबर.
ताई पैसे.
तर दादीने मला हळदी कुंकू लावलं, ओटी भरली माझी आणि मला समजावून सांगितलं, कारण आज दादीला आता छोटा तो छोटा अटॅक म्हणतो ना, तो येऊन गेला. तर दादी मला सांगत होत्या की अटॅक हा कोणाला पण येऊ शकतो, कमजोर हृदयाच्या लोकांना तो अटॅक लवकर येतो आणि तू पण जास्त विचार करते, हायपर होते, त्याच्यामुळे तूसुद्धा तुझ्या तब्येतीची आणि मुलांच्या तब्येतीची काळजी घे. आणि मेन म्हणजे माझं घर आणि गाव सोडण्याचं एकच कारण की माझ्या मला पश्चाताप होतो की या लोकांसाठी मी आजपर्यंत माझा वेळ वाया गमावला, ज्या लोकांना फक्त माझ्या पैशावर प्रेम होतं तर माझ्यावर प्रेम नव्हतं आणि आतून मी खूप खचलेली आहे. म्हणून मी आता इथून निघण्याचा निर्णय घेतलेला आहे. तिथं जाऊन माझं जे होणार काय होणार मला माहिती नाही. माझ्या मुलांना मी काय करू शकणार काय नाही. फक्त मला माझ्या मुलांचं आयुष्य घडवायचं आहे. ह्या खोट्या नात्यांपासून मला दूर जायचं होतं, नवऱ्यापासून, भावापासून, सगळ्यांपासून. म्हणून मी हे गाव सोडत आहे आणि मी आता काहीतरी वेगळं करून दाखवणार.
चला तर आता आम्ही जात आहोत. खूप छान आम्हाला घर मालक भेटले होते. आता जात आहोत आम्ही, निघत आहोत. काळजी घ्या तब्येतीची. येतोच मी आली की. येन, हो हो, येणार.
आणि मग असे एक हृदयात दुःख घेऊन, वेदना घेऊन मी हे गाव सोडत आहे आणि सर्वांना बाय बाय केला. गाव सोडताना जसं माहेर सोडताना वाईट वाटतं ना, तसं आता वाईट वाटत होतं. आणि ऐन वेळेवर आई येण्यात झाली राजी. मग आईला बसवलं समोर, आईला, स्वरा आणि स्वराजला छत्रपती महाराज आणि फोटो वगैरे घेऊन फायनली आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही बघू शकता. निघता निघता खूप वाईट वाटत होतं. माझ्यामुळे मुलांचे पण हाल होत होते. स्वराज इथं झोपलेला होता, आई आणि स्वरा समोर होती. एकटीने सर्व सामान घेऊन मुलं घेऊन जात आहे. परंतु एकच सांगते, आजपासून 2 वर्षांनी किंवा 1 वर्षांनी परिस्थिती खूप वेगळी असणार आहे. जे लोक आज माझा तमाशा खूप हसत हसत बघत आहे ना, त्या लोकांना काही दिवसांनी कळणार आहे की त्यांनी माझ्यासोबत असं वागून काय गमावलेलं आहे आणि काय नाही. आज वेळ खराब आहे, परंतु मी जोपर्यंत जिंकत नाही ना तोपर्यंत मी स्वतःला हरलेली कधीच म्हणत नाही आणि शेवटच्या क्षणापर्यंत मी स्वतःचं अस्तित्व उभं करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर फायनली एका ठिकाणी फौजी धाबा होता, तिथं आमची गाडी थांबलेली आहे. तर इथं आम्ही जेवण करत आहोत. तुम्ही बघू शकता ते टेम्पोवाले दादा, मी, आई आणि स्वरा. तर मस्तपैकी बेसन, पिठलं, हिरवा ठेचा, भाकरी, सलाद आणि पापड अशा पद्धतीने आम्ही जेवण करायला बसलेलो आहोत. आणि तुम्हीसुद्धा जेवण करायला या पटापट. आणि स्वराज आम्हाला बघत होता. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलेलं आहे आणि जेवण वगैरे केल्यानंतर फायनली आम्ही निघालेलो आहोत. तर स्वराज बोलत होता मी आजीसोबत बसतो म्हणून मग स्वराजला आईजवळ दिलेलं आहे आणि आम्ही दोघी बसण्याचा प्रयत्न करत आहोत. बघा अशा कंडिशनमध्ये आम्ही गेलेलो आहोत. जे आहे ते मला रिअलच मी तुम्हाला दाखवणार आहे. मला खोटं बोलण्याची सवय नाही आहे. जे आहे ते रिअल, जशी मी राहते, जशी मी गेली तशी मी तुम्हाला दाखवत आहे. कारण हीच परिस्थिती आहे. ही परिस्थिती याच्यासाठी सेव्ह करून ठेवत आहे की उद्या माझी परिस्थिती बदलल्यानंतर लोकांना दिसलं पाहिजे की कोणत्या स्ट्रगलमधून इथपर्यंत आलेली आहे. आणि स्ट्रगल हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. कोणी ते त्यातून मार्ग काढतो, नाहीतर कोणी सुसाईड करतो. परंतु मी सुसाईड करणाऱ्यापैकी नाही आहे.
फायनली आम्ही रात्रभरचा प्रवास करून इथं पोहोचलेलो आहो पुण्यामध्ये. आणि स्वामी बघू शकता माझ्यासोबतच आहे आणि स्वरा पायापाशी झोपलेली होती आणि स्वराजसुद्धा उठून माझ्याजवळ आलेला होता. ज्यांचा फ्लॅट आम्ही घेतलेला आहे ते संगमवाडी येथे येऊन उभे होते आणि ते आमची वाट बघत होते, कारण त्या दादांना मी सांगितलं होते की मला तिकडलं काही समजत नाही, त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला घ्यायला या. तर ते दोघंही नवरा बायको सकाळपासून संगमवाडीमध्ये येऊन उभे होते, फक्त आमची वाट बघत. खूप छान फॅमिली भेटलेली आहे, खूप सपोर्टिव्ह फॅमिली भेटलेली आहे, ज्यांनी मला फ्लॅटपासून सर्व सर्व काही मदत केलेली आहे. आणि अशा पद्धतीने ते दादासुद्धा भेटलेले आहेत. ते दादा समोर गाडी चालवत होते आणि आमची गाडी त्यांच्या मागं मागं मागे चालत होती. रात्रभराचा प्रवास करून आई, स्वरा, स्वराज खूप थकलेले होते, ऊन भरपूर होती आणि खरंच खूप वाईट वाटत होतं आईकडे, मुलांकडे बघून की आपल्यामुळे यांनासुद्धा आपल्या मागं मागं फिरावं लागत होतं. पण स्वामींजवळ एकच प्रार्थना की इथून पुढे चांगलं होऊ दे. तर चला, एवढाच होता अकोट ते पुणे ब्लॉग. पुढे ब्लॉग लवकरच येणार आहे, तोपर्यंत लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉग.